Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
राजकुमार पाटील 488, प्रतिभाताई वैभव पाटील 368.
नमस्कार. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या ऐतिहासिक निकालाचं मनापासून सगळ्या विटेकरांचं मी पहिल्यांदा आभार मानतो, त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले, ज्या उमेदवारांनी कष्ट घेतले, त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. मला असं वाटतं हा खूप मोठा ऐतिहासिक निकाल या शहरानं शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं, पक्षाच्या बाजूने दिलेला आहे. ज्या पद्धतीनं प्रचारामध्ये आम्ही सांगितलं होतं की केलेलं विकास काम आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे हे मांडल्यामुळं लोकांना ते अपील झालं आणि लोकांनी खूप मोठा कौल हा आमच्या बाजून दिला आहे. आम्हाला याची जाणीव आहे की खूप मोठी जबाबदारी आमच्यावरती विटे शहरातल्या तमाम लोकांनी दिलेली आहे आणि जे जे आश्वासन, जे जे शब्द मी या निवडणुकीच्या निमित्तानं दिले होते ते सगळे पूर्ण करण्याचा अत्यंत आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. हे शहर चांगल्या पद्धतीनं करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू आणि सगळ्यात तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मला विटेतल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करायची आहे की आनंद साजरा करत असताना आपला त्रास कोणालाही झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीनं सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा करावा.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.